भाजपमध्ये गटबाजीचे राजकारण, आमदार स्नेहा दुबे पंडित विरुद्ध अशोक शेळके. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर vasai विधानसभा मतदारसंघातील भाजपमध्ये गटबाजीच्या राजकारणाचं रणशिंग फुकलं गेलं आहे. भाजपच्या राजकीय विजयासाठी, भाजपच्या संघटनात्मक बांधणीसाठी प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या आणि टोकाची विरोधाची तमा न बाळगता त्याला सामोरं जाणाऱ्या अशोक शेळके यांनी vasai विधानसभा मतदारसंघात आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्याच एकला चलोरेच्या राजकारणाविरोधात रणशिंग फुकलं आहे. स्नेहा दुबे पंडित यांना आमदार करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे तेच अशोक शेळके. भाजप आणि भाजपची विचारधारा, संघ परिवार यांच्यासहित स्वतंत्र पक्षाचं काम करण्याचं धोरण अशोक शेळके यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरू केल्याचं चित्र त्यांच्या फलकातून स्पष्ट होत आहे. अशोक शेळके यांच्या फलकावर कुठेही आमदार स्नेहा दुबे पंडित यांचा फोटो नाही. गटबाजीचं नेमकं कारण काय, पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. आपण यांना पाहताय हे अशोक शेळके, सत्ता परिवर्तनाच्या प्रक्रियेतील प्रमुख सूत्रधार. vasai विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार निवडून आणण्यात अशोक शेळके यांचं मोठं योगदान आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी vasai विधानसभा जिंकण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ज्यांनी ज्यांनी पेलली त्यापैकी अशोक शेळके ही विशेष व्यक्ती. प्रसंगी पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला. त्यांचं आमदार झाल्यानंतरचं धोरण कसं बदलेल, त्या पक्ष संघटनेला कशा हानिकारक ठरतील याबाबत तपशीलवार विवेचन करून काही कार्यकर्त्यांनी स्नेहा दुबे पंडित यांचा प्रचार करण्याचा विरोध दर्शवला होता. त्या सर्वांची समज काढून अशोक शेळके यांनी त्यांना प्रचारात उतरवलं. पश्चिम पट्ट्यात ख्रिस्ती मतदारांशी संवाद साधून जर भाजपला मतदान करणे अशक्य असेल तर ती मतं इतर ठिकाणी वळती करा, परंतु ठाकूरांना मतदान होता कामा नये याचं विशेष व्यवस्थापन अशोक शेळके यांनी मोठ्या कष्टाने केले. वैचारिक पातळीवर जे जे लोक चिंतन करू शकतात अशा लोकांच्या गाठी भेटी घेतल्या आणि त्यांना भाजपच्या विजयासाठी तयार केले. अशा प्रकारे स्नेहा दुबे पंडित यांच्या विजयाचे शिल्पकार म्हणून ज्या अशोक शेळके यांच्याकडे पाहिलं जातं त्या अशोक शेळके यांनी आता थेट आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्यासोबत फारकत घेऊन संघाच्या मार्गदर्शनाखाली भाजपचं काम करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे.
दुसऱ्या बाजूला स्नेहा दुबे पंडित यांच्याबद्दल vasai विधानसभेत कार्यकर्त्यांच्या मनात तीव्र संताप व्यक्त होत आहे. ठेकेदारीच्या धंद्यातले व्यावसायिक, त्यांचे दलाल, जमिनीच्या व्यवसायातील गुंतवणूकदार आणि त्यांचे दलाल या लोकांचा आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या भोवती प्रचंड गराडा असतो. ज्यांनी यापूर्वी कधीही भाजपसाठी काम केलं नाही ते लोक भाजपचे मालक असल्याप्रमाणे vasai virar मध्ये वागत आहेत. विशेष बाब म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी vasai विधानसभेतील भाजपच्या पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांना नगरसेवक पदाच्या तिकिटाचं वाटप केलेलं आहे. ज्या ठिकाणी एक जागा आहे त्या ठिकाणी दहा लोकांना नगरसेवकाच्या निवडणुकीची तयारी करा अशी स्वप्न त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी दाखवली आहेत. गेल्या काही महिन्यात vasai विधानसभेतील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या भूमिकेबद्दल असंतोष वाढत आहे. या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून अशोक शेळके यांनी vasai विधानसभेत वेगळी वाट अंगीकारली आहे. अशोक शेळके vasai विधानसभा मतदारसंघात भाजपच्या संघटना बांधणीच्या कामात आता जोमाने सक्रिय झालेले आहेत. संपूर्ण vasai विधानसभा मतदारसंघात ते घराघरात जाऊन भाजपचा कार्यकर्ता सक्रिय करण्याचे धोरण राबवतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भाजपमध्ये गटबाजीचं सुरू झालेलं राजकारण कुठपर्यंत पोहोचतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या गटबाजीच्या राजकारणाबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.